नमस्कार मंडळी, आज पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण आहोत गणेश घाटाची साफसफाई करायला आलो आहे. तिकडे पाठी आमचा गणेश घाट आहे तिकडे त्या साईडला, इकडे इकडे, आणि ते साफसफाई करायला आलो आहे. इथे ऋषद आहे. आता बघू अजून कोण लोकं आलेत नाहीत, थोडेसे आलेत. आजच नऊ वाजले सकाळचे आणि अजून सगळे नाश्ता वगैरे करून सर्वजण येतील. आता थोडे थोडे थोडं थोडे लोकं आले तर आम्ही साफसफाई करायला घेतले सर्वांनी. तर बघा ऋषद, सो तिकडे आहे आमचा गणेश घाट हा इकडे. सो तिकडे पण गवत वगैरे वाढलं आहे, ते आता मशीननी कटर आणतायत. सो ते साफ तिकडे साफसफाई होईल. आणि इथून आमच्या गणपती अशी इथे इथ इकडून अशी वाट आहे अशी गणपती आणायची विसर्जन करायला. आणि अशी इकडून येऊन सो इकडून अशी आम्ही इथे गणपती विसर्जन करतो. या इकडे इकडे त्याला आम्ही बोलतो गणपतीचा ढव. इथे असं आम्ही गणपती विसर्जन करतो इथे. सो त्यामुळे आता इथे झाडं सगळे वाढली होती, मग तो ती वाट आता आम्ही इकडे साफ करतोय ऋषद आणि मी मी आम्ही ह्या साईडला आहोत. तिकडे लवकर आलो आहे तर म्हटलं इकडचं कधी काम उरकून टाकूया, पाऊस नाही तेव्हा, कारण पाणी पण बघा भरपूर आहे नदीला. तर दोन तीन दिवस पाऊस भरपूर पडतो आहे, त्यामुळे नदीचं पाणी पण वाढलं आहे. तर पाणी कमी झालं होतं इकडे ह्या साईडला यायला मिळत होतं आम्हाला, तर आम्ही मग एवढं सगळं साफ करून घेतलेलं इकडचं. वर पाऊस वाढला तर पाणी वगैरे येण्याची शक्यता आहे, त्यामुळे इकडचं झालं की आम्ही मग त्या साईडला जाऊ. तिकडे तोपर्यंत लोकं येतात आताशी. हे बघा असे लोकं आलेत, हळूहळू यायला सुरुवात होईल. अजून सकाळचे नऊ वाजले आताशे, नाश्ता वगैरे करून येतील तेव्हा लोकं सगळेजण. सो चला भेटू आता मध्ये मध्ये. सो त्या साईडला जाऊ तेव्हाच भेटू आता. इकडचं तर आमचं सगळं झालं आहे करून, निम्म्या निम्म्या म्हणजे झालं सगळं कर झालं जमा आहे. गेल्या वर्षी साफसफाई केली होती त्यामुळे यंदा काही एवढं काही वाढलं नव्हतं. इथून इथून पण पूर्ण ही होती, पण आम्ही झाडं वगैरे होती, पण ही सगळी आम्ही यासाठी एवढी जी वाट होती ना तिथली सगळी झाडं आम्ही उपटून टाकली होती. मग परत दरवर्षी तोडायला लागतात ना झाडं, त्यामुळे. सो ते साफसफाई झालं झालंच जमा आहे. हे का हे बघा यासाठी झालं आहे. आम्हाला एवढी फक्त वाट साफ झाली म्हणजे बस झालं. बघू सो तिकडून इकडे यायचं असतं एवढ्या पाण्यातून, जर पाणी मोठं असेल तर मग आम्ही तिकडेच कुठेतरी विसर्जन करतो गणपती. बट बघू यावर्षी जर पाणी कमी असेल तर मग इकडून आम्ही येऊन ठेव असं वाट आहे आमची इथे, आणि इकडे येऊन विसर्जन करतो. तर बघा मंडळी, आमचं साफसफाई करून झाले इथली पूर्ण मुळासकट नाही आम्ही उपटलेलं आहे, फक्त थोडं थोडं वरचं वरचं फक्त कट केलेलं आहे, कारण विसर्जन वगैरे करताना तिकडून थोडंसं लोकांना दिसत नाही, कारण आम्ही गणपती इकडे विसर्जन करतो ना, सो त्यामुळे. सो हे बघा हे तर झालं आहे पूर्ण चांगलं मस्त.
इकडचं पण झालं, सर्व झालं आमचं इकडचं काम झालं, तिकडचं काम सुरू होतं आहे. तिकडे आता लोकं पण आले सगळी, बघा
चालू होते की नाही मशीन?
सर्व लोकं पण आलेत आता. असं आप आता आपण जाऊया त्या साईडला, तिकडे जाऊया. सो वाट होती तिथून होती, तिकडून यायची, पण पाणी थोडंसं मोठं आहे आता तिकडून चान्स आहे. मग असं इथून इथून या दगडावरून वगैरे असं असं तिकडून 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 असं वरती. तिकडे कटर आणलेलं आहे, सुरू झालं आहे कटर.
वावशी खाली वावशी पाणी ते वरनं पाणी येत नाही.
दिशा की तिकडे कपडे धुते ती बघा, मस्त साफ झालं इकडे. चला आता जाऊया वरती आपल्या गणेश घाटाच्या इकडे. आणि इकडे कटरचं काम चाललंय, रशी लावतात कट. तर आता आलो आहे गणेश घाटाच्या इकडे. गवत खूप वाढलं इकडे बघा पूर्ण. तर इकडचं अर्ध पूर्ण साफ झाले. इकडे बघा हे सर्व पूर्ण तटबंदी होती इकडे गणेश घाटाची. इकडे जो गेल्या वर्षाच्या पावसामध्ये पूर आला ना, पाण्याला नदीला पूर आला ना, तर त्यामुळे ते सगळं वाहून गेलं इकडचं. हे बघा हे इथपर्यंत पायटण होतं इथपर्यंत पूर्ण. तर आता सर्व वाहून गेलं इकडचं. हे बघा हा पूर्ण हा एक थर वाहून गेला आहे आणि तो ते तेवढं सगळं. आता कटर आलं आहे, कटरची वायर जोडतायत. मग कटर सुरू झालं की हे सर्व एकदम मस्त क्लीन होईल. सावकाश सावकाश सावकाश.
कोणी त्याला नाही काय होत, त्याला काय होत नाही. ते काढ. ए ऋषा, ए ऋषा इकडे आलं वाटतं, आलं.
त्या ते काकाणी इकडे वायर लावतायत.
हा, काढ, काढ, दे इकडे. चल, चल, बरोबर. मग असं हे दाब ना.
ते हे आहे काय
काय नाही, जरासं दाबलं की हे लॉक दाबलं की
मग वाही वडा
इकडचं नको एवढाला.
नाही येतात आता वडा एका साईडून.
कसा याचा
त्याला त्याला पण दाबा, ह्याला पण दाबा.
हां,
थांब थांब
त्याला दाबायला नको आहे,
तिकडून लॉक, त्याचं लॉक नाही उघडलं आहे.
त्याला जरासं दाब.
ह्याला दाबायला नको आहे.
हा असं बघा.
मग आता कसं, चल काढत लोक, चल
चला आता बघूया आपण वायर कशी लावतात ती. आमचा संजय दा
लाव लवकर दादा. दादा लय तो मरू दे साहेब काय तर काय लाव लल्ला नाही तर
चल चल, लय साफ करतोस तू. याला किती दोन तास झाले इथं चालू आहे काम सगळं.
ह्याला पण व्हिडिओ लागतो का?
हा म्हणजे इथे घेऊया.
रिपोर्ट द्यायला लागतो वरती.
किती एकच पिल मारल्यास की दोन मारतोयस?
राहू दे एकच. ही झाड आहे, ही झाड आहे, एकच राहून दे.
बदल एकच मग
गवत मोठ्या मोठे तरी चांगलं.
अजून बघ.
आपण तर बारीक असताना येत नाही.
कशाला एक बास होईल, ही झाड आहे.
तर थोडं जास्त की ना जरा जरा जरा
नको, लय लांब नाही, लय लांब उपयोगाचीच नाही.
राजा भाऊ कार्य काय पकडले रे? कार्य केव्हा आहे काय?
कापा
बरोबर येईल ना?
सोमवारी.
हा इथं का चल
कापा इथं बंद. तू कोणती पाठी बघ बाहेर.
दाब घे, चल उगाच नको.
लई ताट आहे वाटतं. हे कोयतीला धार नाही, कोयतीलाच धार नाही.
सापटायला हवी ती.
<laughs>
हा नाही झाले झाले झाले.
आले आले.
त्या दोन माणसं वाढली काय?
दगड वरून ठेवा पाहिजे खड्ड्यात, खड्ड्यात दगड साफ केला पाहिजे. आपण मागे बस चल ओके.
बस चल, चालू कर.
चला रेडी झाली आमची मशीन.
आधी बाजूचा काढू या, मग काढायला वर फाडी.
अरे बरोबर का?
ganpati bappa morya.
बटन बंद केलं.
चला आता बघूया.
पिंटू ही फाडी जरा इकडे.
एक मिनिट. शे बाई चालू झाली पाहिजे आता. तर आता मी ऋषदा आणि बंधू ती आणि या इथे फाड्या लावून ठेवलेल्या, इकडच्या ज्या आल्या होत्या फाड्या सगळ्या खाली त्या लावून ठेवल्या आता इथे, त्यामुळे व्हिडिओ करायला नाही भेटली. आणि त्या त्याच्या ना त्या टायमिंगमध्येच माझी मशीन चालू झाले. मग तिकडे अर्धं काम झालं पूर्ण, ती व्हिडिओ नाही करायला मिळाली. तिकडे मशीनचं काम चालू आहे आणि हा आमचा गणेश घाट एवढा सगळा साफ झाला आहे वरचा. आता ते एवढं सगळं खालचंच करायचं नाही, काही कटरनी लगेच होऊन जाईल, जास्त वेळ लागणार नाही त्याला कटरनी.
वर बघित नाही पण माणूस दिसा नको.
तर इकडून बघा हे पूर्ण साफ झालं आहे, मशीनने केलं आहे आता. आणि हे एवढं सगळं झालं इथपर्यंत. सो त्या तिकडचं झालं आहे. काकी वगैरे आहेत ते आमचं समाज मंदिर साफ साफ समाज मंदिराची साफसफाई वगैरे करायला गेल्यात सर्व. आणि इकडे सर्व आम्ही आहोत फक्त. आता हा एवढाचाच एरिया राहिला आहे. सो तो आता आता बंधूने घेतले मशीन तिकडे. अगोदर संजयदाने घेतली होती, आता बंधूने घेतले. आणि मशीनची वायरच तुटलेली आहे, परत आता ते बदलायला लागेल परत.
थोडक्यात गेला बघ,
आतमध्ये असेल अर्धा तुटला असेल तो, भांडीला लागला ना.
कुठला असणार तो?
मशीनची वायरच तुटले, आता परत चेंज करायला लागेल ती.
ती भांडी तोडायला होती, तू हे केलं.
तिथे कुठेतरी तुटली ती, तिथे त्या तिथे.
तोडायला पाहिजे तुझी. नाही ते रास्ते लागून ते तुटतात ना, त्याला नाही पाहिजे.
माझ्या मगाशी लागला होता
अरे येलेंकीचा पाना कुठे गेला?
सो अजून आहे तो वायर आपल्याकडे आहे, ही बघा.
येलेंकीचा पाना कुठे गेला? पाना कुठं कुठे आहे? एवढा
आता परत चेंज करूया आपण वायर आणि भेटू पुन्हा.
नाही मग हा ना
वायर लावून झाले आता. आता पेट्रोल संपले, पेट्रोल भरायचं आहे थोड्या वेळात.
वायर लावून झाले, पेट्रोल संपलंय.
आता पेट्रोल भरायचं आहे, भाई गेलेत पेट्रोल आणायला.
पेट्रोल वसलं की चालू करणार. आता म्हणून सांगितलं दाढी दाढी नाही ना, तंबाखू असली की मारता येतं माणसं असली की.
आले ते बघा भाई आले पेट्रोल घेऊन.
मग लाकूड बिकूड पडली असलं तर उचलायला गावतं.
त्याच्यात ऑइल बिल काय नाही ना रे?
पाहिलं
हा
आहे पन्नास
ऑइल आणि पेट्रोल.
हां
एक मध्ये पन्नास.
हां हां, रिक्षासारखंच होय.
आता आता
होय.
हां रिक्षा जायचं.
तरी पाहिजे.
मारतो.
चला परत कामाला सुरुवात झालेली आहे.
बघा पूर्ण साफसफाई झालेली आहे आपले गणेश घाटाची इकडून. हा थोडासा तो पॅच राहिला, तिकडे गेलं आता इथला. आणि इकडे गौरी गौरी आणायला जातात ना, तर तो पॅच करायचा इकडचा. हा इथून तिथे गौरीची पूजा वगैरे केली जाते त्या साईडला. मग हा ही फक्त एवढी वाट साफ करायची, मग झालं. बाकी सर्व लोक घरी गेली, कारण बाकीचं काम झालं होतं सर्व. हे बघा पूर्ण हे बेनून वगैरे सगळं झालं होतं वरचं. सो ते स बाकी सर्व लोक घरी गेली. फक्त आता हे ग मशीनचं काम होतं ते आम्ही थोडे चार पाच जण थांबले, चौघं जण थांबलो आहे. घेतला आहे अर्धा झाला पण. आणि ऋषभ इकडचं वरचं वरचं उडवतोय. आणि आता बघा कसला मस्त वाटतोय आपला गणेश घाट. तर मंडळी बघा आपलं सर्व काम झालं आहे, इकडची साफसफाई वगैरे करून झाले सर्व. तिकडची करतात आता, सो ते ते त्या साईडची वाट करतायत. सो ते आपल्यामध्ये गणेश घाटामध्ये येत नाही ते. चला मंडळी सगळं काम तर सगळं आवरलं आहे आता, सो ते तेवढंच फक्त राहिलं आहे. तर चला सगळं झालं साफसफाई वगैरे करून, आता जाऊया घरी. सो चला वाजले बारा, बारा वाजले. आम्ही सकाळी किती नऊला आलो होतो. सो थोडंफार काम करून बा काके वगैरे ते आपलं हे साफ करायला गेले होत्या, सभागृह साफ करायला गेले होते. सो त्यानंतर हे बाकीचं काम आम्ही सगळं केलं इकडे. म्हणजे काय फक्त मशीननेच फक्त साफ करायचं होतं, सो त्यामुळे तिथं काही काम नव्हतं काकींचं वगैरे. सो तिकडे वरती गेल्या आणि आपलं इथे काम सर्व झालं आता करून. ऊन मारतो डोळ्यावर. हा थोडे पावसाने विश्रांती घेतली, दोन दिवस पाऊस बेकार लागला. आणि पाणी बघा किती आलं इथे. सो चला व्हिडिओ आता इथेच थांबवतो आणि व्हिडिओ कसे झाले ते आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. सो चला टाटा, बाय बाय. तोपर्यंत काळजी घ्या सर्वांनी. चला.